नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती हाऊसमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात सगळे? छान ना? छानच राहा. तर बघा, इथे एक शेजारी काकी आहेत, त्या परवा मी मेथीची भाजी बनवली होती, मग त्यांना दिली. मग त्या म्हणाल्या, अगं ज्योती, तू मेथीची भाजीचा व्हिडिओ टाकलास का? तर मी म्हटलं नाही टाकला. तर त्या म्हणाल्या, अगं टाक, तू खूप छान मेथीची भाजी बनवतेस आणि तुझ्या भाजीचा कलर पण जास्त बदलत नाही, भाजी तर शिजलेली असते पण कलर पण जास्त बदलत नाही, तू छान भाजी करतेस, तू दाखव. तर मग म्हटलं चला, आयती मिळालेली संधी कशाला सोडायची, मेथीची जुडी तर आणलेली होती. तर मग ती स्वच्छ मेथीची भाजी साफ करून घेतली आणि धुवून कट करून घेतले. बघा आता चला मी बनवायला सुरुवात करते. बघा मी 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्यात आणि लसूण थोडा मोठा मोठा जाडा मोठा असा चेचून घेतलेला आहे. आता तोही तेलामध्ये 2 चमचे तेल घेतले, त्या तेलामध्ये लसूण आणि मिरची छानपैकी भाजून घेते. मी मिरची अशी बारीक बारीक कट नाही करत, चेचून घेते डायरेक्ट, कारण मिरची एखादी जरी मुलांच्या दाताखाली गेली तर मग ती भरपूर तिखट लागते. त्याच्यापेक्षा 2-3 मिरच्या अशा चेचून घेतल्या तर भाजी तिखट एवढी पण तिखट नाही होत, पण छान लागते. तर तुम्ही अशी बनवा, तुम्हाला चिरून टाकायची असेल तर तशी पण हिरवी असल्यामुळे ते मुलांना मिरची ओळखायला येत नाही, त्याच्यामुळे डब्यातून गेले की खाऊन जातील, मग तिखट लागल्यावर मग काय मॅडमांना नाचवतील, त्याच्यापेक्षा अशी मी टाकते. आणि वाटी भरून मी जाड शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. एकदम बारीक कूट करायचा नाही, जरा जाडच ठेवायचा, कारण जाड ठेवल्यामुळे भाजी छान लागते. आणि एक चमचाभर होईल एवढं मीठ, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता भाजी छानपैकी हलवून घ्यायची. कधी कधी मी शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तुरीची डाळ भिजत घालते रात्री आणि मग ती सकाळी भाजी करताना त्यामध्ये टाकते. पण ज्या दिवशी डाळ टाकून भाजी केलेली असते त्या दिवशी मुलं ती भाजी परत आणतात डब्यातून, त्याच्यापेक्षा शेंगदाण्याचा कूट टाकून केली की आवडीनं खातात. तर मग शेंगदाण्याचा कूट टाकूनच मी भाजी बनवते. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेते. बघा लगेच भाजी शिजते मेथीची भाजी. वाव, कसली भारी दिसते ना. बघा पाणी अजिबात टाकलेलं नाही, पण पाणी सुटलंय भाजीला आणि असली खतरनाक लागते की नाही, खाऊन बघा तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत लई छान लागते शेंगदाण्याचा कूट टाकून केली की भाजी. अजून थोडी ओलसर आहे, मला अजून थोडंसं पाणी आटायला पाहिजे, त्याच्यामुळे अजून 1-2 मिनटं मी परत शिजायला ठेवणार आहे भाजी. पण कसली मस्त दिसते बघा. थोडंसं पाणी आहे, अजून थोडीशी मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तर 2 मिनटं आपण थांबूया, 2 मिनिटांनंतर बघूया. मस्त वा, आता एवढं पाणी ठीक आहे, एवढं लय पण कोरडी नको, अशी छान लागते भाजी. त्याच्यामुळे भाजी आता मस्त तयार आहे, गरम गरम भाजी. आणि एक साईडला माझ्या चपात्या चालू आहेत. तर सकाळची जरा डब्यांची वगैरे गडबड असते, मुलांचे डबे, आहोंचा डब्बा. तर चला आता माझी पण चपाती बनवून झालेली आहे गरम गरम.
आता चला चपाती घेते, आता ताटात आहोंना वाढते. ते चपाती भाजी खाऊन जातात दररोज, म्हणजे मुलं पण कधी तर चहा असतो, नाहीतर चपाती भाजीच खाऊन जातात सगळे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितलात त्याबद्दल सर्वांचे खूप धन्यवाद, ज्यांनी ज्यांनी बघितली त्यांची. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की लाईक करा आणि आवडले असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल.